देवाभाऊ लाडकी बहीण नागरी पतसंस्था होण्याचा उद्देश काय नाही?
आपला Buldhana जिल्हा हा मातृतीर्थ मा जिजाऊ साहेबांचा जिल्हा आहे आणि आपल्या या मातृतीर्थ जिल्ह्यामधून देवाभाऊ लाडकी बहीण पतसंस्थेचं उद्घाटन होत आहे. हा आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. या देवाभाऊ लाडकी बहीण पतसंस्थेच्या माध्यमातून ज्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना बचत गटाच्या चळवळीच्या माध्यमातून आम्ही सक्षम करणार आहोत. आमच्या माता भगिनींना जेव्हा कर्जाची आवश्यकता मिळेल तेव्हा बाहेर जे व्याजदर राहील त्या व्याजदराच्या कमी व्याजदरामध्ये आम्ही त्यांना कर्ज उपलब्ध करून देणार आहोत. 5 वर्षापर्यंतचा आम्ही 1 लाख रुपयाचा विमासुद्धा त्यांचा काढणार आहोत. सोनंसुद्धा या ठिकाणी आम्ही तारण ठेवणार आहोत. आणि ज्या ज्या काही शासनाच्या महिला सक्षमीकरणाच्या स्कीम्स भविष्यामध्ये येतील त्या प्रत्येक स्कीमला या पतसंस्थेला जोडण्याचं काम आम्ही भविष्यामध्ये करणार आहोत.
लाडकी बहीणना काय आपली आव्हान आहे?
लाडक्या बहिणींना मला एकच आव्हान आहे की सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणजे आपल्या सर्वांचे देवाभाऊ यांच्या माध्यमातून आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांनी पाऊल उचललेलं आहे. आता त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला एक पाऊल उचलायचं आहे आणि आर्थिकदृष्ट्या आपल्याला साक्षर व्हायचं आहे. या पतसंस्थेच्या माध्यमातून जे कर्ज आपण आपल्या बचत गटांना देणार आहोत ते कर्ज आपल्याला कुठेतरी उद्योगधंद्यामध्ये त्या ठिकाणी टाकून एक चांगला उद्योग आपल्या बचत गटाचा कसा तयार होईल, कसा तो उद्योग नावरूपास येईल, त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत.
ही संकल्पना कशी?
ॲक्च्युली ही संकल्पना शासनाने लाडकी बहीण पतसंस्था करण्याची घोषणा केली आणि ही घोषणा केल्यानंतर माझ्याच मतदारसंघातले आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सतीश माकडे पाटील, गणेशजी फेपाळे, योगेशजी राजपूत हे जे आमचे युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी आहेत ते माझ्याकडे आले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की ताई, तुमच्या नावाने आम्ही ही पतसंस्था बुलढाणा जिल्ह्यामध्ये रजिस्टर करतो. आणि मला ते थोडंसं क्लिक झालं की ज्या देवाभाऊंनी ही लाडकी बहीण स्कीम आणलेली आहे, माझ्यापेक्षा त्याच देवाभाऊंच्या नावाने जर काही पतसंस्था आली तर ते जास्त संयुक्तिक ठरेल आणि त्याच्यातून ही पतसंस्था त्या ठिकाणी आज नावरूपास आलेली आहे, त्याचं उद्घाटन झालेलं आहे.
बहिणींनी आज चिखलीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नावाने देवाभाऊ कोऑपरेटिव्ह महिलांची जी बँक या ठिकाणी आज उद्घाटन केली आणि या कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून देवाभाऊच्या नावाने जे आज महिलांना सक्षमीकरण करण्याचे एक अभियान सुरू केलं, हे एक अभिनंदनीय अभियान आहे. महाराष्ट्रामध्ये आमच्या आमदार श्वेताताई महल्लेजींनी हा पुढाकार घेतला आणि त्यांचा मानस आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजीचे सरकार, आमचं सरकार, देवाभाऊचं सरकार जे महिलांना सक्षमीकरण करण्याकरता जे मोठं पाऊल उचलतं आहे त्याला जोड देण्याकरता आमच्या श्वेताताईंनी ही बँकेचं, कोऑपरेटिव्ह बँकेचं, महिला कोऑपरेटिव्ह बँकेचं जाळं सुरू केलं.